नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अगदी मस्त तर्रीदार झणझणीत असा फ्लॉवर मटार बटाटा रस्सा भाजी. आता नेहमीच्या तर जर त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा, अतिशय चविष्ट बनते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी बटाटा घेतलेला आहे. तर दोन मध्यम आकाराचे बटाटे त्याची साल काढून फोडी करून आहे ना मी पाण्यात ठेवलेला आहे. त्यानंतर इथं फ्लॉवर घेतलेला आहे, 200 ग्रॅम फ्लॉवर आहे आणि एक वाटी फ्रोझन मटार घेतलेला आहे. जर तुम्हाला ताजा मटार मिळाला तर तो पण इथे वापरू शकता. आणि बटाटा पण असा कट करून आहे ना पाण्यामध्ये ठेवायचा आहे. तर मी असं चौकोनी आकारात कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही आकारात त्याला कट करू शकता. आता काय करायचं आहे, फ्लॉवर आणि बटाटा हा आपल्याला थोडासा उकडून घ्यायचा आहे, कारण फ्रोझन मटार हा थोडासा शिजवलेला असतो, त्यामुळे आपल्याला तो भाजीमध्ये टाकायचा आहे. आणि फ्लॉवरला एक विशिष्ट असा उग्र वास असतो, तर थोडंसं उकडल्यामुळे ना तो वास पण जातो. तर आता आपण हा फ्लॉवर आणि बटाटा हलका असा उकडून घेणार आहोत. तर गॅसवर मी पातेलं ठेवते आणि त्याला उकडून घेऊयात. तोपर्यंत वाटण पाहूयात. तर वाटणासाठी इथे मी अर्धी ते पाव वाटी आहे ना इथे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ना इथे एक मध्यम आकाराचा कांदा असा कट करून घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. आता हे आपण वाटून घेऊयात. तर इथं मी कांदा कच्चा वापरलेला आहे, तुम्ही हवं असेल तर तो भाजून किंवा तळून देखील यात वापरू शकता, पण कच्चा वापरलेला आहे तर मी भाजीमध्ये त्याला छान असं परतवून घेणार आहे बऱ्याच वेळासाठी. तर इथं मस्त वाटण तयार झालेलं आहे आणि इथे आपला फ्लॉवर आणि बटाटा पण छान असा शिजलेला आहे. तर चेक करून बघूयात. तर सुरीने कट करून बघायचं, बटाटा अगदी सहज कट झाला की समजायचं मस्त असं शिजलेला आहे. खूप जास्त पण शिजवायचा नाही आहे बटाटा, कारण भाजीमध्ये आपण तो थोडा वेळ अजून शिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी असा एवढा कट होईल इथपर्यंत असं शिजवून घेतलेला आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात छान शिजून तयार होतं. आता भाजी करण्यासाठी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2.5 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे, कारण मस्त तर्रीदार अशी ही भाजी होते त्यामुळे. आता यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी टाकलेली आहे आणि पाव चमचा जिरं टाकलेला आहे. छान मोहरी फुलू द्यायची आहे, छान तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर ना काही कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. आता इथं मी एक छोट्या आकाराचा कांदा आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला तेलामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे सोनेरी रंगावर आणि त्यानंतर ना आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर कांदा सुरुवातीला छान तेलात परतून घेऊयात आणि कांदा चांगला असा परतला गेला की यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत आणि टोमॅटो पण आपल्याला यात छान असं शिजवून घ्यायचा आहे. तर एक छोट्या आकाराचा टोमॅटो होता तर तो इथे मी वापरलेला आहे.
आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते, कारण टोमॅटो टाकलेला आहे, तर मीठ टाकलं तर टोमॅटो हा लवकर शिजतो, त्यामुळे यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित टोमॅटो काय करायचा, असं चमच्यानेच आहे ना स्मॅश करायचा आहे, जेणेकरून तो थोडासा मऊ होईल आणि आपण मीठ टाकलं होतं त्यामुळे ते लवकर मॅश होतं. आता यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊयात. तर इथं मी हळद टाकून घेते, अर्धा छोटा चमचा हळद टाकलेला आहे. त्यानंतर ना 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तर जर जो घरामध्ये तुम्ही रेग्युलर कांदा लसूण मसाला वापरत असाल ना, तोच इथे आपल्याला 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकते. तर इथं लाल तिखटचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. तर 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे मी आणि याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा गरम मसाला पावडर टाकायची आहे. तर ही रेडीमेड गरम मसाला पावडर आहे, कुठल्याही ब्रँडची रेडीमेड गरम मसाला पावडर वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आता यामध्ये आपल्याला वाटलेलं वाटण टाकायचं आहे. तर आता हे मी वाटलेलं वाटण यात टाकून घेतलेलं आहे आणि आता हे वाटण पण आपल्याला अगदी छान असं परतून घ्यायचं आहे, कारण कांदा आपण भाजून किंवा तळून घेतलेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला तो ग्रेव्हीमध्ये असा छान असा भाजून घ्यायचा आहे. एक 5 ते 6 मिनटं ग्रेव्ही आहे ना छान अशी शिजू द्यायची आहे. जर पाण्याचं प्रमाण थोडं कमी वाटत असेल तर याच्यात तुम्ही थोडं गरम पाणी देखील वापरू शकता. तर इथे मस्त असं तेल सुटलेलं आहे बाजूने, बघू शकता छान मसाला पण हलका असा कोरडा झालेला आहे. तर याला आपण अजून छान असं परतवून घेणार आहोत. तर याला या पद्धतीने छान असं परतवून घेऊयात. तर तेल पण बघू शकता अगदी छान असं सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. जर एखादी कुठली पण तर्रीदार किंवा रस्सा भाजी बनवत असाल ना, तर त्यामध्ये शक्यतो आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी शक्यतो वापरू नका. तर गरम पाणी टाकलेल्यामुळं बघू शकता तर्री छान अशी सुटलेली आहे. आता यामध्ये फ्रोझन मटार टाकूयात आणि एक 2 ते 3 मिनटं याला शिजवून घेऊयात, कारण हा मटार अगदी पटकीने शिजला जातो 2 ते 3 मिनटामध्ये. तर याला छान असं आपण शिजवून घेणार आहोत. तर झाकण लावूयात आणि झाकण लावून आहे ना याला छान एक 2 ते 3 मिनटं स्लो फ्लेमवर शिजवून घेऊयात. नंतर ना मी झाकण असं अर्धं ठेवलं होतं. अर्धं असं झाकण ठेवल्यामुळे रशाला तेल सुटतं, अगदी छान असं सगळं तेल रिलीज होतं मसाल्यातलं पण. आणि इथे छान मटार पण अगदी मस्त मऊ शिजलेला आहे, कारण फ्रोझन मटार आहे त्यामुळे पटकीने शिजला जातो. तुम्ही ताजा मटार वापरत असाल तर थोडा जास्त वेळ लागू शकतो. आता याच्यामध्ये उकडलेला फ्लॉवर आणि बटाटा टाकायचा आहे. तर फ्लॉवरचं जे पाणी होतं उकडलेलं ते मी फेकून दिलेलं आहे. तर इथं आपण व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे आणि निथळून आपण आता याच्यात अजून मी थोडंसं एक वाटी पाणी टाकलेलं आहे, गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. जितपत मला ही भाजी रसा हवा आहे तितपत यात मी पाणी टाकलेलं आहे. आता याला पुन्हा आपण असंच अर्ध झाकण लावून आहे ना हे पुन्हा एक 4 ते 5 मिनटासाठी छान असं शिजवून घेऊयात. मस्त इथं छान उकळी आलेली आहे, भाज्या पण मस्त एकसारख्या शिजल्या गेलेल्या आहेत या रशामध्ये आणि मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. अजिबात खूप जास्त कष्ट लागत नाही. घरी जर पाहुणे वगैरे येणार असतील तर काहीतरी वेगळं म्हणून आहे ना तुम्ही ही भाजी जरूर करून बघू शकता. इतकी चविष्ट होते ही भाजी, खूप छान लागते. वरनं भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. मिक्स करून भाजी सर्व करूयात. चपातीसोबत भाकरीसोबत खायला खूप अप्रतिम लागते. भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.